आपलं स्वागत.
जय महाराष्ट्र.
लोकसभा निवडणूक जी आहे ती महाराष्ट्रामध्ये निष्ठा या विषयावरती लढवली जाते. तुमच्यासाठी पक्षनिष्ठा, पक्षाचे नेतृत्वाशी असलेली निष्ठा किती महत्त्वाची आणि हा मुद्दा तुमच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत किती महत्त्वाचा असणार आहे?
पहिली गोष्ट, निष्ठा ही व्यक्तिसापेक्ष असता कामा नये. ती तुम्ही ज्या कामात आहात त्या कामावर निष्ठा, ज्या समाजात आहात त्या समाजाप्रती निष्ठा, ज्या संघटनेत आहात त्या संघटनेप्रती निष्ठा, ज्या संघटनेचे प्रमुख आहेत त्यांच्याप्रती निष्ठा, ह्या निष्ठा तकलादू असता कामा नयेत. त्या परिपूर्ण असल्या पाहिजेत आणि मनापासून असल्या पाहिजेत. आणि त्या ज्या निष्ठा आहेत त्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा एकमेव पक्ष किंवा संघटना अशी की जिथे निष्ठा या शब्दाला प्रचंड मोठी किंमत आणि ताकद आहे. हा तो अन्य संघटनांमध्ये, राजकीय पक्षात कधी नव्हताच, ते तसंच होतं सगळीकडे, पण आमच्याकडे निष्ठेला फार महत्त्व होतं. आणि म्हणून त्यांच्या विचारानं प्रेरित झालेला, भारित झालेला मी शिवसैनिक. त्यामुळे जे काय आज आहोत त्याच्याबद्दलची कृतज्ञताच जर तुमच्या मनात नसेल तर तुमच्या निष्ठा तकलादू ठरतात. आपण क्षणभर असा विचार करू, अनेकदा आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज नसते तर काय झालं असतं, असं जेव्हा म्हणतो तेव्हा कळतं ना, तसंच आपल्याला कळलं पाहिजे की ज्या दैवताचे आपल्याला आशीर्वाद मिळाले ते मिळाले नसेल तर आपण काय झालो असतो. त्याच्याप्रती कृतज्ञता असू नये आपण. आणि कृतज्ञता हा अतिशय चांगल्या माणसांना चांगला गुण समजला पाहिजे. तो क्रूड आता सध्या इतके कृतज्ञता, त्याच्या पार्श्वभूमीवर ही मग कृतज्ञता उठून दिसते. तर तो स्थायी भाव असायला पाहिजे प्रत्येकाचा. आपल्या आईवडिलांबद्दल सुद्धा कृतज्ञता असली पाहिजे, शिक्षकांबद्दल असली पाहिजे, ज्यांनी घडवलं त्यांच्याबद्दल कृतज्ञता नाही. आणि म्हणून निष्ठेला निश्चितपणे या तुम्ही त्याला निवडणुकीचा संदर्भ दिलात, मला काय तो संदर्भ त्या ठिकाणी असायला पाहिजे वाटत नाही, पण तरीसुद्धा आमच्या पक्षातील कार्यकर्त्यांना मात्र ती मोहून टाकणारी गोष्ट आहे होय की Arvind Sawant निष्ठावान शिवसैनिक आहेत. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षप्रमुखांचा तो निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि त्यांच्या आज्ञेनुसार त्या आज्ञेचं पालन करणारा शिवसैनिक आहे.
भाई, तुमच्याविषयी किस्सा सांगितला जातो, तुम्ही केंद्रीय मंत्रिपदावरती होतात, महत्त्वाचं पद होतं, फक्त एक आदेश आला आणि तुम्ही मंत्रिपद सोडून दिलं, एक मोठी निष्ठा म्हणाले. याविषयी जरा सांगाल की कशी ती नक्की काय?
मला सांगू का, मला कधीच प्रलोभनांचं कधी आकर्षण झालं नाही, किंबहुना मी आमदार सुद्धा अपघाताने झालो. पण मला जेव्हा आमदारकी वंदनीय शिवसेना प्रमुख झाली तेव्हा मला धक्काच होता तो, कारण मी त्यांच्यासोबत दौऱ्यांमध्ये असायचो, कार्यक्रमामध्ये संपर्क प्रमुख म्हणून काम करताना जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये त्यांच्या सभांना उपस्थिती, ती आयोजन नियोजन याच्यात एक खूप वेगळा आनंद मिळायचा.
पण त्यांचं वैशिष्ट्य ते तो केवढा मोठा गुण आहे. म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुखांचं तर सांगावं सांगू ना, तिळभर दिलं असेल ना कोणीतरी त्यांना एखादी गोष्ट, तर त्याला मणभर त्यांनी दिलं असेल. असं दैवत सापडणार नाही तुम्हाला.
तेव्हा काय झालं होतं भाई?
म्हणजे त्यांनी मला आमदारकी दिली, मला बोलवून विचारलं तुला आमदार करतो. मी म्हटलं कशाला, मी बरं आहे तुमच्यासोबत, मला काय त्या आमदारकीचं आकर्षण नाही, मला तुमच्यासोबत आणि थोडासा मध्यमवर्गीय संस्कार, नोकरीत आहे, पेन्शन मिळेल 20 वर्षाची सर्व्हिस मिळेल, काय करायचं आपल्याला. त्या अगोदर पण मी 2 वेळा सोडलेलं होतं. नगरसेवक पद आलं होतं तेव्हाही मी नको म्हणालतो. तेव्हा मला जिल्हा सभा त्यांनी मला एरंडोलची लोकसभा लढव म्हणून पण सांगितलं होतं. मला नव्हतं आकर्षण या सगळ्या गोष्टींचं. पण त्यांचं एक वाक्य महत्त्वाचं आहे, ते कोरलं गेलं. ते वाक्य असं आहे, सत्ता हे आमचं साधन आहे, साध्य नव्हे. अलीकडच्या काळात ते साध्य झाले आणि ते साधन हे जनसेवेचं साधन आहे. अधिकारवाणीने करता येतं, एखादी काम करता येतं, मग ते साधन आहे, ते तुझ्या हातात देतो, तू सेवा करायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी मला जेव्हा सांगितलं तर मी अगदी दिग्गुण असं शांत एकदम होऊन गेलो. काय बोलू, मला उत्तर सापडेना. आणि गप्प पाया पडलो आणि निघून आलो. पुण्याच्या 22 जानेवारीला 1996, 23 जानेवारीला वंदनीय शिवसेना प्रमुखांचा वाढदिवस, 22 जानेवारीला सामन्याच्या पुण्यावरील त्यांनी त्याचा वर्धापन दिन पुण्यात साजरा करायचा ठरला. आणि त्याच दिवशी त्यांना छोटासा माइल्ड पहिला शिवसेना प्रमुखांच्या आयुष्यातला पहिला आजाराचा पहिला झटका, काय हार्ट अटॅक त्यांना तिथे आला, बारीक माइल्ड आला. पण तो माइल्ड नंतर आता आम्ही बोलू शकतो, तेव्हा आम्हालाही धसकाच बसलेला होता. उद्धवजी होते, सुभाष देसाई साहेब होते, आम्ही सर्वजण थांबलेलो होतो रात्री. दुसऱ्या दिवशी जरा बरं वाटलं आणि बरं वाटल्यानंतर आम्ही म्हटलं दर्शन तर घेऊ, वाढदिवस तर होताच. सकाळी उद्धवजींबरोबर आम्ही पुण्यात जाऊन बाहेर काय काय करून आलो, भेटलो, बरं वाटलं, पाया पडलो, निघालो, म्हणलं ए थांब, जाऊ नकोस, अरे तुला मी आमदार करतोय, तुला त्या लोकांना आमदारकीसाठी लाईन लावतात, तुला आमदारकी नको आहे. मला आश्चर्य वाटलं त्यांचं, मला काही सांगता येईना. अगोदर थोडी कुणकुण होती पण मी ते ढकललं होतं. मग ते
बाई बाई हे तुम्ही सांगितलं, पण मंत्रिमंडळ पदाचा राजीनामा देऊन पुन्हा तुम्ही महाराष्ट्रात आलात, तो किस्सा थोडक्यात सांगा.
नाही, मला ते का सांगायचंय, इथंच खरा कृतज्ञतेचा भाव आहे. अपेक्षा नसताना एखादी गोष्ट तुमच्या आयुष्याला प्रचंड मोठं वेगळं वळण लागतो. त्या वळणात आम्ही मग लोकसभा आली, आदरणीय उद्धवजी साहेब नव्हते तेव्हा, उद्धवजींनी उमेदवार दिली, जिंकून आलो, युतीमधनं आलो, दुसऱ्यांदा परत निवडून आलो, परत युतीमधून निवडून आलो. आणि जेव्हा इथं ज्या पद्धतीनं शब्द पाळला गेला नाही, शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट ती आहे. म्हणजे ते छोटे छोटे संस्कार असे सहज करायचे. म्हणायचे अरे अरविंद एक लक्षात ठेव, भावनिक आहेस तू, शब्द देऊ नको बरं कोणाला पटकन, 100 वेळा विचार कर, पण एकदा शब्द दिलास तर मात्र मागे फिरायचं नाही. असं संस्कार करणार ते, त्यांना शब्द देणारी माणसं शब्द फिरवतात.
तेव्हा मात्र दुःख होतं, वेदना होते आणि त्यांनी शब्द फिरवला. तेव्हा मला साहेबांचा निरोप आला. आदल्या दिवशी खरं सांगू का, पहिल्यांदा मला वाटतं एकदा मी कुठेतरी क्वचित बोललो असेल. इकडे जेव्हा महाविकास आघाडीचं सर्व सुरू झालं तेव्हा मी तिकडं दिल्लीमध्ये होतो आणि साहेबांनी मला, गडकरी साहेबांनी मला बोलावलं. म्हटलं ठीक आहे, येतो. मग गडकरी साहेबांची चर्चा झाली. मला म्हणाले तुम्हाला आम्ही एका दुसरं मंत्रिपद आणखी वाढवून देऊ, एका दुसरं राज्यपाल करू, मुख्यमंत्री पदाबद्दल बोलू ना. मला उद्धवजींना मी विचारून भेटलो, त्यांना परमिशन घेऊन त्यांची, आणि भेटल्यानंतर रात्री त्यांना कळवलं की असं असं आहे. ते काय म्हणाले तेच नको सांगू मला, मुख्यमंत्री पदाबद्दल काय बोलले ते सांग. तर म्हणाले नाही. म्हटलं मुख्यमंत्री पदाबद्दल बोलायला तयार नाही. म्हणे नाही, असं काय आम्ही करणार नाही. मग म्हणाले अरे कालपर्यंत राग येत होता यांचा, आता तिरस्कार वाटतो, काय पद्धत आहे वागण्याची, शब्द सुद्धा पाळत नाही ती माणसं, एक काम कर. आणि मग मी आलो मुंबईला, एक दिवस गेला असेल मध्ये गॅप, आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही घरी जेवायला बसलो असताना साहेबांचा फोन आला, अरविंद आता काही घडणार नाही, तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. म्हटलं नका चिंता करू, मी सकाळी जाईन आणि देऊन येईन. मी गेलो सकाळी, तिथंच बसून राजीनामा हस्ताक्षरात लिहिला मी, ॲक्च्युअली हस्ताक्षरात लिहिली राजीनाम्याची कॉपी साहेबांना आणि मग पाठवली. आदरणीय पंतप्रधानांची वेळ मागितली, त्यांनी वेळ दिली नाही. 4 का 5 वेळा फोन केला मी. मला एकाच गोष्टीचं फक्त राहून राहून वाटत होतं की उद्धवजींनी मला भेटायला सांगितलं, याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये चांगली विचार होते. आणि दुसरी गोष्ट अशी की जेव्हा मी माननीय पंतप्रधानांना माझा फोन करतोय, तुमच्या कॅबिनेटचा एक सहकारी आहे तुमचा, तो फोन करतोय, तुम्ही फोनला प्रतिसाद देत नाही. शेवटी मी माझा राजीनामा पाठवून दिला आणि माझ्या PA कडे पाठवून तिथे सोपवायला सांगितला. मी गेलो पण नाही, पंतप्रधानांच्या कार्यालयात पाठवला. मग त्यांनी विचारलं होतं अशी माझी अपेक्षा होती, अरे तो माझा सहकारी आहेस, कशासाठी राजीनामा देतो? पण लक्षात आलं की त्याला ते नकोच होतं, त्यामुळे इथून काय जात होतं का तिकडून काय येत होतं मला माहिती नाही, पण मी राजीनामा दिला, मस्तपैकी आलो मुंबईला.
अगदी शेवटचा प्रश्न, पक्षांतर बंदी कायदा जो सध्या आहे तो कमकुवत वाटतात का त्याच्यातल्या तरतुदी या सगळ्या याच्यामध्ये?
कायदा कमकुवत नाही, माणसं कमकुवत आहे. कायदा मजबूत आहे, त्याची चेष्टा करणारी माणसं आहेत. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं वाक्य आहे. ही जी घटना संविधान जे लिहिलंय ते ज्याच्या हातात असेल त्यांनी ते त्या चांगल्या त्याच्या अनुसरून जर त्याचा उपयोग केला, त्याचा वापर केला तर जनतेला न्याय मिळेल. पण ते चुकीच्या माणसाच्या हातात गेलं तर मात्र आमच्या संविधानाच्या चिंधड्या उडतील. ते सध्या चिंधड्या उडत आहेत, लक्षात घ्या.
धन्यवाद सावंत साहेब, धन्यवाद. पुढारीच्या बियॉन्ड the news या कार्यक्रमात आमची चर्चा केली.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद. Thank you.